चोपड्यात भीम अनुयायांकडून महामानवास अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने रक्तदान शिबिर. चोपडा येथील the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा चोपडा शहर व तालुका शाखेच्या वतीने 69वा महामानवाचा महापरिनिर्वाण दिन साजरा करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास बापूराव वाणे व भरत शिरसाट यांच्यासह समाज बांधवांकडून पुष्पहार अर्पण करून त्रिशरण, पंचशील, बुद्धपूजा, भीमस्मरण, भीमस्मृती घेण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर बापूराव वाणे यांनी मार्गदर्शन केले. महापरिनिर्वाण दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभा व पंचशील नगर मित्र मंडळ यांनी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी शिरपूर येथील स्वर्गीय मुकेशभाई पटेल रक्तपेढी यांनी 100 बॅग रक्त संकलन केले. भारतीय बौद्ध सभेच्या वतीने रक्तदात्यांना 20 लिटरचा पाण्याचा जार व प्रमाणपत्र देण्यात आले. सदर कार्यक्रमास तालुका अध्यक्ष बापूराव वाणे, भरत शिरसाट, शहर अध्यक्ष SV Karandikar, Jankiram Sapkale, Sudha Mishi, Pravin Karanjkal, Samadhan Sonawane, Vasant Shinde, Vijay Shambharkar, Pundalik Bhalerao, Sunita Sapkale, doctor Bankar, Arvind Wade, Manohar Shirsat, Sukhdev Baviskar, Sunil Shirsat, Ashok Shirsat, Mahendra Sonawane, Vijay Kadre, Chhotu Warde, Rupesh Bhalerao, Sunil Bhalerao इत्यादी बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69वा महापरिनिर्वाण दिवस चोपड्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मूर्तीजवळ अभिवादन करण्यासाठी सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे. तसेच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने महा रक्तदान शिबिरसुद्धा पंचशील नगर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारानुसार भारतीय बौद्ध महासभा ही आपल्या संपूर्ण तालुक्यामध्ये काम करत असते. ही आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने बाबासाहेबांना आम्ही अभिवादन करत आहोत.